जीवनातील वेदना कमी कमी करायच्या असतील तर तीन गोष्टी शिकल्या पाहिजेत. काहीही आपलं नाही, काहीही आपलं नव्हतं आणि काहीही आपलं राहणार नाही. जुनी लोकं भावनिक होती तेव्हा नाती जपत होती. नंतर लोकं प्रॅक्टिकल झाली, नात्याचा फायदा उचलू लागली. आता लोकं प्रोफेशनल झाली, फायदा असेल तरच नाती बनवू लागली. जेवढा पैशांचा धावा करता तेवढाच धावा देवाचाही करत जा, कारण तुम्ही कमवलेल्या पैशाचा उपभोग घेण्यासाठी एक आयुष्य लागतं आणि आयुष्याची व्हॅलिडिटी वाढवून देण्याची ताकद फक्त देवातच आहे, तुमच्या पैशात नाही. वेळेची वेळेवर वेळोवेळी कदर केली तर वेळ पण आपल्याला वेळ आली की वेळेवर वेळोवेळी चांगला वेळ दाखवत राहतो. माणूस एकाच कारणामुळे एकटा पडतो, आपल्या माणसांना सोडण्याचा सल्ला तो परक्या माणसांकडून घेतो. शत्रू बनवण्यासाठी भांडणच करणे गरजेचे नाही, फक्त स्वतःच्या हक्कासाठी प्रामाणिकपणे वागून बघा, बरेचसे शत्रू आपल्याच आसपास सापडतील. देव कुणाचे कधीच वाईट करत नाही, पण देवात एक खोड आहे, दुसऱ्यांचे वाईट करणाऱ्यांना मात्र व्याजासकट वसूल केल्याशिवाय सोडत नाही. लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर त्यांच्या मनासारखं वागत नाही म्हणून. स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळ व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे. दुःखाची झळ आणि वेदनेची कळ त्याच लोकांना जास्त कळते जे प्रामाणिकपणे सरळ साधं आयुष्य जगत आलेले असतात. जो दुसऱ्याच्या आयुष्याचा खेळ करतो ना, एक ना एक दिवस त्या व्यक्तीच्या आयुष्याचा तमाशा नक्की बनतो. वेळ प्रत्येकाची येते. आधार आणि उधार दोघांनी धार असते, जी गरज संपल्यावर देणाऱ्यालाच कापते. लोकांचं बोलणं कधी मनावर घेऊ नका. लोक पेरू विकत घेताना गोड आहे का विचारतात आणि खाताना मीठ लावून खातात. सगळ्यांना चांगलं समजणं सोडून द्या, लोक बाहेरून दिसतात तसे आतून नसतात. बोलायला शिका, कारण अन्याय हा नेहमी शांत व्यक्तीवर होत असतो. सृष्टीचा नियम आहे, बळी हा नेहमी बकऱ्याचा दिला जातो, वाघाचा नाही. माणसं जोडण्यापेक्षा आता माणसं ओळखणं जास्त महत्त्वाचं वाटतंय. सगळेच आपले नसतात. आपलेपणाचा मुखवटा घालून खूप लोक जवळ येण्याचा प्रयत्न करतात. मोकळेपणाने आपण त्यांना आपली सुखदुःखे सांगतो, त्याच लोकांकडून त्यांचा गावभर बोभाटा होतो. कितीही जपले कुणाच्या मनातील भाव, वेळ आल्यावर माणसं खेळून जातात डाव अन तेव्हाच खरे कळून येतात स्वभाव. जी व्यक्ती नातं टिकवण्यासाठी हात जोडायला तयार असते ती व्यक्ती कधीच खोटं प्रेम करत नसते. आयुष्यात एक वेळ सगळं काही पुन्हा मिळू शकतं, पण वेळेबरोबर हरवलेलं नातं आणि विश्वास पुन्हा मिळू शकत नाही.
सर्वात जास्त दुःख फक्त त्यालाच होतं जो प्रत्येक नातं जीव लावून आणि मनापासून निभावत असतो. कितीही जपले कुणाच्या मनातील भाव, वेळ आल्यावर माणसं खेळून जातात डाव, आणि तेव्हाच खरे कळून येतात स्वभाव. योग्य ठिकाणी मिळालेले अयोग्य वागणूक माणसाच्या त्याच्या विचाराचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडते. काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणं गरजेचं असते. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठं थांबवायचं हे कळण्यासाठी. जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिला येणे असे नसते. एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे म्हणजेच जिंकणे होय. दीड शहाण्यांपुढे बुद्धीला घासण्यापेक्षा अडाणीपणाचे सोंग घेऊन गप्प बसलेलं केव्हाही चांगलं. मित्र खूप जोडा, पण जोडलेल्या मित्रांसोबत राजकारण खेळू नका. शिक्षण, डिग्री, पॅकेज यावरून माणूस कधीच श्रेष्ठ किंवा मोठा होत नसतो. कष्ट, अनुभव व माणुसकी हेच माणसाचं श्रेष्ठत्व ठरते. माणूस जेव्हा गर्वात बुडालेला असतो ना, तेव्हा तो नेहमी हवेत उडत असतो आणि जेव्हा तो गर्वाचा फुगा फटकन फुटतो ना, तेव्हा तो भानावर येतो आणि हरवलेली माणसं शोधत बसतो. तुमचा स्वभाव लोकांमध्ये विश्वास निर्माण करतो, तुमची संपत्ती नाही. आयुष्यात अपमान, अपयश आणि पराभव हेही गरजेचं आहे, कारण यामुळेच पेटून उठतो तुमचा स्वाभिमान, जागी होते जिद्द आणि मग उभा राहतो तुमच्यातील खंबीर आणि अभेद्य माणूस. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काहीजण आपल्याला बोटही दाखवतील हेही स्वीकारावं लागते. ज्यांना तुमच्या चुका काढायच्या ठरवले आहे त्यांच्यासमोर स्वतःला सिद्ध करून देण्यात काही अर्थ नाही, कारण ते तुमच्या चांगल्या कामात पण चूकच शोधतील.